आमची लाडकी कुमारी आराध्या अमर ओहाळ उर्फ ताऊ हिला तिसऱ्या वाढदिवसाच्या गोडगोड शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. आराध्याला आशीर्वाद देत आहेत भीमराव धर्मराज ओहाळ, सौ लता भीमराज ओहाळ, आजोबा राजेंद्र धर्मराज ओहाळ, आजी सौ सोनिया राजेश ओहाळ, आजी श्रीमती शोभा मोहन ओहाळ, मारुती अंबादास सोनवणे, सौ महानंदा मारुती सोनवणे, बाबा दिगंबर मल्हारी मोरे, रामसिंग हरित डांगे, सौ मंगल रामसिंग डांगे. शुभेच्छुक मामा महेंद्र रोहिदास वानखेडे, आत्या सौ पंचशिला महेंद्र वानखेडे, काका अविराज पंडित अहिरे, मावशी सौ शोभा अविराज अहिरे, मामा किशोर दिगंबर मोरे, मामी सौ पूनम किशोर मोरे, मामा ज्ञानेश्वर दिगंबर मोरे, मामी सौ ज्योती ज्ञानेश्वर मोरे, धीरज मारुती सोनवणे, अविनाश रामसिंग डांगे, मामा अनंत बन्सीधर साळवे, आत्या सौ माधुरी अनंत साळवे, मामा अमोल गंजीधर पवार, आत्या सौ माधवी अमोल पवार. आपले स्नेहांकित मोठे पप्पा राहुल राजेश ओहाळ, मोठी मम्मी सौ रेश्मा राहुल ओहाळ, काका सचिन राजेश ओहाळ, काकू सौ जया सचिन ओहाळ, काका विशाल भीमराव ओहाळ, काकू सौ ज्योती विशाल ओहाळ, पप्पा अमर राजेश ओहाळ, मम्मी सौ संगीता अमर ओहाळ, काका शेखर मोहन ओहाळ, दीदी कुमारी सानू ओहाळ, किलबिल कुमारी स्नेहार्षी, विरांश, मानसी, प्रदीप, नंदिनी, संघमित्रा, प्रज्ञा, स्नेहल, प्रिया, चेतन, यश, अनिरुद्ध, तन्मय, मायरा, अंकुर, मितेश, समस्त ओहाळ परिवार, plot number 58, Yashwant Nagar housing society, Sakri road, Dhule यांच्यातर्फे पुन्हा एकदा आमची लाडकी कुमारी आराध्या अमर ओहाळ उर्फ ताऊ हिला तिसऱ्या वाढदिवसाच्या गोडगोड शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. शेकडो कोटींची जमीन माजी राज्यपालांना राहू केतूंनी कवडीमोल भावाने दिली, अनिल गोटेंचा गंभीर आरोप. कामराज निकम यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्या, महाविकास आघाडीची प्रशासनाकडे मागणी. भूमिगत गटारीचं काम झाल्यानंतर बुजविलेले रस्ते पावसात खचतातच कसे, ललित माळी यांचा सवाल. धुळ्यात रेल्वे स्टेशन रोडवरील दुभाजकामुळे वारंवार अपघात, प्रशासन जीव जाण्याची वाट पाहतंय का?
आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 90व्या स्मृतिदिनी लोकजागर समतेचा सांस्कृतिक मंचतर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव. नागपूरमधील शासनाने संपादित केलेली शेकडो कोटींची जवळपास 20 एकर जमीन मातीमोल भावाने, कवडीमोल भावाने तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांच्या संस्थेला बहाल केली गेली. राज्य वीज वितरण कंपनी व गृह खात्यासाठी कवडीमोल भावाने अधिग्रहित केलेली ही जमीन बनवारीलालांच्या संस्थेंना नियम कायदे पायंदळी तुडवून महाराष्ट्राच्या उरावर बसलेल्या राहू केतूंनी कवडीमोल भावाने दिल्याचा आरोप उबाठा शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला. शहरातील कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, तेजस गोटे, प्रशांत भदाने आदी उपस्थित होते. अनिल गोटे यांनी यावेळी पत्रकारांसमोर सांगितलं की, भाजपा शिवसेना युतीच्या कालखंडात तत्कालीन मुख्यमंत्री devendra_fadanvis व चंद्रशेखर बावनकुळे या राहू केतूंच्या जोडीने राज्यभर सर्व मर्यादा सोडल्या होत्या. त्यांच्या या सर्व हुकुमशाहीला लगाम घालण्याचा प्रयत्न करणारे ॲडव्होकेट सतीश उके व त्यांच्या कुटुंबियांना निरनिराळ्या गुन्ह्याखाली मोक्कासारखी कलमे लावून नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगात डांबून ठेवलं होतं. त्यांना पुन्हा ईडी लावून mumbai मध्यवर्ती तुरुंगात सडविण्याचा अखंड कार्यक्रम सुरू आहे. devendra_fadanvis, बनवारीलाल पुरोहित आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्रिकुटाने कट रचून Koradi super critical thermal power स्टेशनचा तलाव हडप केला. त्यांच्या व साथीदारांविरुद्ध आणि जबाबदार अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ॲडव्होकेट सतीश उके यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर हा सर्व व्यवहार बेकायदेशीर असून हे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे, असा स्पष्ट अहवाल तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्याम मदनूरकर मौदा यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता 23 डिसेंबर 2020ला तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलाय. त्यात त्यांनी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याची शिफारस केल्याचं अहवालात म्हटलं आहे, असंही गोटे यांनी यावेळी सांगितलं.
पद्धतीने मुख्यमंत्री असतील किंवा बावनकुळे असतील यांनी कशा पद्धतीने त्या जागा हे केलेल्या आहेत, काय म्हणाल?
7 जून 2006 रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे 100 एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली 10 एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं 3 नोव्हेंबर 15 आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर 15. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती. आता त्या जागेचं भाडं, 10 एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ 20 लाख रुपये आहे. त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि 10 एकर जागा हे हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. तिथल्या प्रांताधिकाऱ्यांनी 23 डिसेंबर 2020 या दिवशी सबंध अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कट कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेने बांधावा.
हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कामराज निकम व त्यांच्या दोन्ही मुलांवर दाखल केलेला गुन्हा 100% बोगस आणि खोटा असून निकम यांना निरनिराळ्या कलमाखाली अटक करून डांबण्यात आलंय. याउलट बामणे येथील महिला सरपंचाची फिर्याद घेण्यास दोंडाईच्या पोलिसांनी नकार दिला. निकमांना मात्र नाहक त्या विषयात ओढून गुन्हा दाखल केला. अशा प्रकारे सुडाचं राजकारण करणं हे कुठल्याही सुसंस्कृत सभ्य राजकारण्यांचं लक्षण नव्हे. या प्रकरणी police अधीक्षक काही खातरजमा न करता सरसकट गुन्हे दाखल करून घेत असल्याने सर्वसामान्यांमध्ये अन्यायाची भावना निर्माण झाली असल्याचं स्पष्ट मत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळातर्फे shivsena_ubatha नेते शानाभाऊ सोनवणे यांनी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन देताना व्यक्त केलं.
कामराज निकम व त्यांच्या दोन्ही मुलांवर दाखल केलेले गुन्हे खोटे असून ते मागे घ्यावेत. बामणे येथील महिला सरपंचाची फिर्याद घेऊन दोंडाईचा पोलिसांनी गुन्हा दाखल करावा, या मागण्यांचं महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन देण्यात आलं. police यंत्रणेला हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल करण्याचे उद्योग दोंडाईचा police स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. त्यामुळे निरपराधांना गुन्ह्यांमध्ये अडकवून त्यांचा मानसिक छळ केला जातोय. या प्रकारांना आळा घालण्यात यावा, अशीही मागणी शानाभाऊ सोनवणे यांनी केली.
पुणे या गावामध्ये नळ ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काडी मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती police प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री 9 वाजता घरून घेऊन गेले आणि सकाळी 6 वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्वर, चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला police प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो, सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो. एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल, कोणी असेल, पालकमंत्री असेल, कोणी असो, त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन, police प्रशासन, तर अगोदर या police प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी माननीय आमचे जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे तर या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या police प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे, जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि कामराज भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली, भांडण मिटवण्याचं काम केलं, अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे, 307 सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे, तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ police प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी. यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहे. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही शिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केल्याशिवाय राहणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील विकास कामांनंतर रस्त्यांची झालेली दुर्दशा नागरिकांच्या संतापाचं कारण ठरत आहे. देवपूर भागात भूमिगत गटारीचं काम झाल्यानंतर रस्त्यांवरील खड्डे आणि उखडलेला डांबर अद्यापही दुरुस्त झालेला नाही. त्याच धर्तीवर दौलतनगरमध्येही रस्त्यांची अवस्था बिकट आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा संघटक ललित माळी यांनी प्रशासनावर टीका केली आहे. देवपूरमधील नकाने रोडवरील रिया पेट्रोल पंपाजवळ मोठा खड्डा तयार झालाय. पावसात रस्ते अधिक धोकादायक बनले आहेत. गेल्या काही वर्षात अपघातांचं प्रमाणही वाढलंय. नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. दौलतनगरमध्ये भूमिगत गटारींचं काम पूर्ण झालं असलं तरी रस्त्यांवर काळी माती उरली आहे. त्यामुळे रस्ते निसरडे बनलेत. विशेषतः ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांना चालताना त्रास होतोय. नागरिकांच्या मते प्रशासनाने या समस्येकडे दुर्लक्ष केलंय. विकास कामांवर कोट्यवधी रुपये खर्च करूनही कामाचा दर्जा सध्या तपासणीच्या कक्षेत आहे, असं शिवसेनेचं ललित माळी यांनी म्हटलंय. भूमिगत गटारींचं काम पूर्ण झाल्यानंतर रस्ते खचत आहेत, मोठे खड्डे तयार होत आहेत आणि देखरेखीचा अभाव स्पष्टपणे दिसतो, असा आरोप माळी यांनी केला आहे.
dhule शहरात 850 कोटीची मलनिस्सारण योजना चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ती हद्दवाढ गावांमध्ये आणि बाजारपेठमध्ये हे 850 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. यापूर्वी ती देवपुरात 154 कोटीची मंजूर झाली होती. मागील 6 वर्षात 154 कोटीची मलनिस्सारण योजना पूर्ण झालेली नाही आहे. आज तागायत त्या ठिकाणाहून एकही पाईपलाईनमधून पाणी गेलेले नाही आहे. तरीही असू द्या, आता जी 850 कोटीची पाईपलाईन योजना चालू झालेली आहे तीही त्याच पद्धतीने चालू झालेली. कोट्यवधीचे रस्ते आत्ताच बाजारपेठमध्ये झालेले आहे आणि त्यावर ते खोदकाम सुरू आहे, अतिशय संथ गतीने चालू आहे. मान्सून समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी संथ गतीने धीम्या गतीने ते काम चालू आहे. ठेकेदारावर कोणताच प्रशासनाचा अंकुश नाही आहे. आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांना आज आम्ही निवेदन स्वरूपाचे एक पत्र दिलेले आहे की लवकरात लवकर यांना ठेकेदाराला तंबी देऊन एक सिस्टमॅटिक काम करायला लावा की 200-500 मीटरचा एक टप्पा पूर्ण झाल्यावर लगेच त्याच्यावर कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे. अशा पद्धतीने काम केलं तरच ते काम बाजारपेठमध्ये शक्य आहे. आणि हद्दवाढ गावांमध्ये जसं आता वलवाडीमध्ये वरखड्यामध्ये खोदून ठेवलेलं आहे, महिन्याना महिन्यापासून ते खोदलेले आहे, 4-4 5-5 6-6 महिन्यापासून, पण त्या ठिकाणी त्यांनी कोणतीच उपाययोजना केली नाही, खोदून चालले गेलेले आहे. आमची आता त्या ह्या वतीने मॅडमांना विनंती की त्यांना आत्ताच्या आत्ता त्यांनी आदेश काढावे आणि त्याच्यावर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील रस्त्याच्या मध्ये असलेले दुभाजक अपघातांना कारण ठरतायत.
महिनाभरापूर्वी एके दिवशी सायंकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान रेल्वे स्टेशन रोडवरील श्री विठ्ठल मंदिराच्या पाठीमागे असलेल्या रस्त्याच्या दुभाजकावर कार आदळून मोठा अपघात झाला होता. अपघात इतका मोठा होता की त्या ठिकाणी असलेल्या स्ट्रीट लाईटचा पोल कोसळून खाली पडला. सुदैवानं त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. 3 जण किरकोळरित्या जखमी झाले होते. अपघातग्रस्त कारच्या एअरबॅग वेळीच उघडल्यानं कारचालक थोडक्यात बचावला. कारचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अंधार असल्याकारणाने कार चालकाला तेथील दुभाजक दिसले नाही, कारण त्या दुभाजकावर रिफ्लेक्टर्स नाहीत किंवा दिशादर्शक फलक देखील नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहन चालकांना तेथील दुभाजक दिसत नाहीत. त्याच ठिकाणी बुधवारी रात्री दुचाकीला वाचविण्याच्या प्रयत्नात पुन्हा एकदा कारचा असाच भीषण अपघात झाला. अपघातग्रस्त कार दुभाजकावर आदळल्यानंतर पलटी झाली. यावेळी देखील अपघातग्रस्त कारच्या एअरबॅग वेळीच उघडल्यानं कार चालक बचावला. कारचा ड्रायव्हर व दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाले, मात्र कारचं मोठं नुकसान झालंय. अपघात झाल्यानंतर तेथील रहिवाशांनी व रस्त्याने जाणाऱ्यांनी कारला उचलून सरळ केली आणि ड्रायव्हरला बाहेर काढलं. असाच एक अपघात याच रेल्वे स्टेशन रोडवर प्रताप मिलच्या समोर याआधी झालाय. एकूणच अपघातांच्या मालिका अजूनही या रस्त्यावर सुरू आहेत असंच चित्र दिसतंय. सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिका एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहतंय का, अशा संतप्त प्रतिक्रिया जनमानसातून उमटत आहेत. त्यामुळे या समस्येकडे वेळीच लक्ष घालून उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत, अन्यथा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी एखाद्याला आपला जीव गमवावा लागेल.
मी परेश गोपालदास यालानी, धुळेत राहणारं, साक्री रोडवर. या रस्त्यांवर प्रवास करताना लाईट बंद असते, इथं खड्डे लई जास्त आहेत रस्त्यावर. त्या टू व्हीलरवाल्यांनी माझ्या अंगात गाडी घुसून दिली. नंतर माझी गाडी डिवायडरला टच झाली आणि गाडी खूप पलटून गेली पूर्ण. या रस्त्यावर प्रवास करताना लई रिस्की काम आहे. मग सरकारला एवढी आपली विनंती आहे की थोडंसं लवकरात लवकर आपण हे करूया काम.
कोणता रस्ता?
Station road.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. लोकजागर समतेचा सांस्कृतिक मंचच्या वतीनं 27 मे रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 90व्या स्मृतिदिनाच्या पार्श्वभूमीवर त्यांना अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त dhule तालुक्यातील सरवड आणि देवभाने येथील 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सरवड येथील समाज मंदिरात आयोजित करण्यात आला होता. या अभिवादनपर कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून आणि मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. प्रतिमा पूजनानंतर श्वेता गवळे, भाविका झालटे, निकिता गवळे, धनश्री गवळे, रवीना झालटे, नेहा गवळे, अंजली बर्डे, योगिता गवळे आणि मयुरी झालटे यांनी गीतांच्या माध्यमातून माता रमाईंना आदरांजली अर्पण केली.
गीतांच्या माध्यमातून माता रमाईंना आदरांजली अर्पण केल्यानंतर नेहा गवळे, सिद्धार्थ झालटे, योगिता गवळे, अंजली बर्डे, शीतल गवळे, मेघा गवळे आणि प्रशिक गवळे यांचा गुणगौरव विकास गवळे, भाविका झालटे, श्वेता गवळे, रवीना झालटे, दीपमाला गवळे, धनश्री गवळे आणि सचिन वाघ यांच्या हस्ते पुस्तक, पेन, भेटवस्तू देऊन आणि पेढे भरवून केला. कार्यक्रमाचे मार्गदर्शक विकास गवळे यांनी 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करून आत्मविश्वासाचं बळ दिलं. तसेच अंजली बर्डे, दीपमाला गवळे आणि श्वेता गवळे यांनी 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सदिच्छा देऊन पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचे पालक देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सूत्रसंचालन श्वेता गवळे यांनी केलं तर आभार प्रदर्शन मनोज नगराळे यांनी केलं.
झटे देशासाठी तिच्या हिमतीने घडला इतिहास नवा, तिच्या हिमतीने घडला इतिहास नवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा.
लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामंदी लागलाय दिवा.
भीम परदेशी राही सालो साल, माता रमाचे काय सांगू हाल, माता रमाचे काय सांगू हाल, माता रमाचे काय सांगू हाल. भीम परदेशी राही सालो साल, माता रमाचे काय सांगू हाल, माता रमाचे काय सांगू हाल, माता रमाचे काय सांगू हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, ही खबर भीमाला कधी पडू दिली नाही, ही खबर भीमाला कधी पडू दिली नाही, ही खबर भीमाला कधी पडू दिली नाही. तिच्या त्यागाने घडला इतिहास नवा, तिच्या त्यागाने घडला इतिहास नवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा. नाही तक्रार नाही कधी हट्ट केला, समाजासाठी तिनं देह झिजविला, समाजासाठी तिनं देह झिजविला, समाजासाठी तिनं देह झिजविला. नाही तक्रार नाही कधी हट्ट केला, समाजासाठी तिनं देह जिजविला. समाजासाठी तिनं देह झिजविला. समाजासाठी तिनं देह झिजविला. मंजुषाच्या वादाला नाही आता अंत, धम्माच्या लेखणीत झाली रमाई जिवंत. धम्माच्या लेखणीत झाली रमाई जिवंत. धम्माच्या लेखणीत झाली रमाई जिवंत. रमा भीमाने घडविला इतिहास नवा. रमा भीमाने घडविला इतिहास नवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागला एक दिवा.
तवा बहुजनांच्या घरामध्ये लागला एक दिवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागला एक दिवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागला एक दिवा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.